राहाता शहरात नव्यानं सुरू झालेल्या पाटीलवाडा या प्युअर नॉनव्हेज भव्य हॉटेलचा उद्घाटन समारंभ माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. साकुरी येथील क्लब एम एच सेव्हन्टीन समोर नव्यानं सुरू झालेल्या या प्युअर नॉनव्हेज दालनाच्या शुभारंभ प्रसंगी विविध मान्यवर आणि ग्रामस्थांची उपस्थिती होती. सर्वोत्तम चव हीच आमची ओळख या माध्यमातून पाटीलवाडा राहाता शहर आणि परिसरातील नागरिकांना एक वेगळी नॉनव्हेजची चव देणार आहे. राहाता शहरात राजेंद्र गांगुर्डे, प्रसाद इंगळे अनेक वर्षांपासून हॉटेल व्यवसायात असून हॉटेल राधिका आणि हॉटेल जय मल्हार या माध्यमातून हे कुटुंब अनेक वर्षांपासून हॉटेल व्यवसाय करीत आहे. त्यांनीच आता राहतेकरांसाठी नवीन हॉटेल सुरू केलं आहे. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा गांगुर्डे आणि इंगळे परिवाराच्या वतीनं स्वागत सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ, माजी नगराध्यक्ष साहेबराव निधाने, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर संतोष मैड, डॉक्टर किरण गोरे, भाजप तालुकाध्यक्ष दीपक रोहम, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष प्रदीप बनसोडे, धनंजय गाडेकर, उद्योजक नंदू माळवदे, सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे, पांडुरंग तुपे, गणेश मुर्तडक, चेतन रणमाळे, राजाभाऊ रोहम, ऋषिकेश रोहम, दत्तात्रय इंगळे, दीपक इंगळे, राजेंद्र गांगुर्डे, प्रसाद इंगळे, अर्जुन गांगुर्डे, बबलू गांगुर्डे, हॉटेल महाराजाचे मालक सागर गांगुर्डे आदी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. याप्रसंगी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या.
गांगुर्डे आणि इंगळे परिवार यांच्या प्रयत्नातून साकुरी येथे पाटीलवाडा या नवीन वास्तूचं सुरुवात इथं होत आहे. मला विश्वास आहे की या दोन्ही परिवाराच्या वतीने राहुल असेल व त्यांचे सर्व सहकारी असतील, अनेक वर्षापासून अतिशय मेहनती, आपल्या कष्टाने, स्वकर्तृत्वाने या राहत्या शहरामध्ये त्यांचा व्यवसाय त्यांनी केला. या नव्या व्यवसायामध्ये देखील या सगळ्या मुलांकडून एक चांगले दर्जेदार जेवण या सगळ्या परिसराच्या लोकांना, नागरिकांना मिळेल आम्हाला विश्वास आहे. आपण देखील या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी नक्की या पाटीलवाड्याच्या रेस्टॉरंटमध्ये येऊन याचा उपभोग घ्यावा ही विनंती. धन्यवाद.
सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे आणि हॉटेलचे मालक प्रसाद इंगळे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आज राहाता येथे पाटीलवाडा प्युअर नॉनव्हेज या फॅमिली रेस्टॉरंटचं उद्घाटन अहिल्यानगरचे माजी खासदार सन्मान्य डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी नुकतंच संपन्न झालं. या पाटीलवाडा हॉटेलचे वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी प्युअर नॉनव्हेज म्हणजे कंदुरी मटण आसन, ज्या नॉनव्हेजचे आयटम आहे, हे फॅमिलीसाठी या ठिकाणी उपलब्ध आहे. या ठिकाणी विशेष करून फॅमिली कस्टमरला प्राधान्य देण्यात येईल. यामध्ये दीपक, प्रसाद आणि राजूभाऊ हे सर्व मिळून या ठिकाणी करत आहेत. दीपक हा परदेशातून या ठिकाणी आपला या या क्षेत्रातला व्यवसाय करून आला आहे, शिक्षण घेऊन आला आहे, त्याचा देखील एक चांगला प्रकारचा अनुभव आहे. या आधी सुद्धा त्यांचं राधिका हॉटेल असन, जय मल्हार हॉटेल असन, हे सुद्धा शहराला व या परिसराला परिचित आहे. हे हॉटेल सुद्धा अतिशय प्रकारे चांगल्या प्रकारचे चालणार आहे. यासाठी तुमच्या सर्व ग्राहकांचा प्रतिसाद व सर्व ग्राहकांनी या ठिकाणी एक वेळ पाटीलवाड्याला भेट द्यावा असे मी या ठिकाणी इंगळे परिवार आणि गांगुर्डे परिवार व पाटीलवाडाच्या सर्व स्टाफच्या वतीने आपणाला सर्व ग्राहकांना विनंती करतो.
दत्तात्रय इंगळे. मी एक हॉटेल व्यावसायिक आहे. माझं एक हॉटेल आहे पहिलं, अ, हॉटेल राधिका प्युअर व्हेजिटेरियन रेस्टॉरंट आहे. आज अ, त्या यशानंतर आज मी इथे पाटीलवाडा प्युअर नॉनव्हेज हे रेस्टॉरंट उघडलं आहे. फॅमिलीसाठी खास इथं ऑफर वगैरे पण ठेवणार ठेवले आहे. आमची वैशिष्ट्य आहे, कंदुरी मटन आहे, मटन थाळी आहे, चिकन थाळी आहे, अंडा थाळी आहे आणि चिकन रान, मटन रान हे सर्व आपण इथं राहतात उपलब्ध करणार आहोत. हे हॉटेल क्लब एम एस सतराच्या अपोजिट आहे. आज माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते या हॉटेलचं उद्घाटन झालं आहे. सर्वांनी इथे फॅमिलीसाठी एक एकदा आवश्यक भेट द्यावी ही विनंती.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी महेश भालेरावसह कॅमेरा पर्सन साई सुराळे, राहाता.